सोलापूर येथे झालेल्या अभूतपूर्व अतिवृष्टी आणि पूरस्थितीने हजारो कुटुंबियांचे संसार उघड्यावर आले आहेत. या कठीण काळात केवळ शासकीय मदतीवर अवलंबून न राहता सामाजिक बांधिलकी जपत बडनेरा येथील RDIK कला व विज्ञान महाविद्यालयाने मदतीचा हात पुढे केला आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य RD Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक आणि कला व विज्ञान शाखेतील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने या मदत फेरीत सहभागी झाले होते. सकाळच्या वेळी महाविद्यालयातून निघालेली ही रॅली शहराच्या मुख्य चौकांमध्ये, रस्त्यांवर आणि दुकानांमध्ये फिरली. हातात पूरग्रस्तांना मदत करा असे फलक घेऊन विद्यार्थी मदतीच्या हाकेचे आवाहन करणाऱ्या घोषणा देत होते. त्यांनी दुकानांमधनं आणि वाटसरूंकडून मदतीचे योगदान गोळा केलेत. या तरुणाईंच्या तळमळीला शहरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. जमा झालेली ही मदत तातडीने सोलापूरच्या पूरग्रस्तांसाठी पाठवण्यात येणार आहे. प्राध्यापक अतुल पाटील, doctor Sheetal Rathod, doctor Sanjay B Thorat, doctor Sanchita Pimple, doctor Pooja Deshmukh आणि डॉक्टर पंकज दिंडोकार यांच्यासह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनीही या विधायक उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. विद्यार्थ्यांचे हे कार्य इतरांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणारे आहे.